नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर गिरणी कामगार आणि वारसांची जे महत्त्वपूर्ण पात्रता निश्चिती अभियान सुरू आहे, या अभियानाला 15 फेब्रुवारी ही शेवटची तारीख होती, परंतु 15 फेब्रुवारीनंतर पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच आत्तापर्यंत 1,08,492 अर्ज प्राप्त झाले असून एकूण 90,648 अर्जदार पात्र झाले आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. Mhada कडे नोंदणीकृत व यापूर्वी झालेल्या सोडतीमध्ये यशस्वी न झालेल्या एकूण 1,50,484 गिरणी कामगार व त्यांच्या वारसांची पात्रता निश्चितीकरिता Mhada तर्फे ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीने कागदपत्रे स्वीकारण्यासाठी सुरू असलेल्या अभियानाला 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आतापर्यंत 1,08,492 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 89,648 अर्जदार पात्र ठरले असून उर्वरित अर्जाची छाननी करून पात्र अपात्र निश्चितीची कार्यवाही सुरू आहे. Mhada कडे यापूर्वी कागदपत्रे सादर केलेल्या गिरणी कामगार वारसांना नव्याने कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. कागदपत्रे ऑफलाईन पद्धतीने सादर करता यावीत याकरिता वांद्रे पूर्व येथील MIG cricket क्लबजवळील समाज मंदिर हॉल येथे तात्पुरते स्वरूपाचे मदत केंद्र स्थापन करण्यात आले आहे. काही अडचण उद्भवल्यास मार्गदर्शनाकरिता 9711194191 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. कोणती कागदपत्रे द्यायची आहेत तर पात्रता निश्चितीकरिता मंडळाने विहित केलेल्या 13पैकी कोणत्याही कागदपत्रांची स्वयंसाक्षांकित छायांकित प्रत सादर करावी. यामध्ये गिरणी कामगारांचे ओळखपत्र, तिकीट नंबरची प्रत, सर्व्हिस प्रमाणपत्र, लाल पास, प्रॉव्हिडंट फंड क्रमांक, ESIC क्रमांक, मिल प्रमाणपत्र प्रत, हजेरीपत्र, लीव्ह रजिस्टर प्रत, उपदान प्रदान आदेश, भविष्य निर्वाह निधी सेटलमेंट आदेशाची प्रत, पगार पावती यापैकी उपलब्ध कागदपत्र, म्हणजे ही सगळीच कागदपत्र नाही तर तुमच्याकडे यापैकी जी कोणतीही कागदपत्र उपलब्ध आहेत ती सादर करावीत. तसेच आधार कार्ड हे बंधनकारक आहे. सो गिरणी कामगारांबद्दल किंवा गिरणी कामगार आणि वारसांच्या पात्रता निश्चिती अभियानाबद्दल एवढीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.